वाजत राहतंय ग.
काय चाललंय? हा एकदा एकदा परत. हा कसं?
तुझ्या चिकण्या रुपड्याला,
परत परत परत.
हा परत कसं?
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग.
मन चोरून पाहते ग तुझ्या चिकण्या
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. पिलाचं झापूक झोप झापूक वाजत राहतय ग. पिलाचं झापूक झोप
तोंड कसलं पांढरं केलं, काय केलंय? काय चाललंय नेमकं? होय
इकडे दाखव.
तिने रात्री
हे खाली बस, खाली
चिवे इकडे बघ,
भूताचा शो बघितला.
खाली बस, तू खाली बस.
चिवे इकडे बघ,
तू मला रंगवले.
कशी मस्ती चालली यांची.
तोंड
आणि आज शाळेत आल्यापासून मस्ती चालली आहे.
तुझं चिकना रुपडा तरी दाखव की त्यांना.
चिवा एकदा चिकण्यावर उपडायला डान्स.
मला लाव.
एकदा डान्स
थांब. तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहते ग. तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहते ग. पिलाचं झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहते ग. पिलाचं
अनुष्का तुझा एकदा डान्स होऊ द्या.
नाही ए बावटी काय ती कसलं भूत तर तोंडाला.
काय पण लावू नको, ठेवून दे चिवे. पप्पा पप्पा घरात येतं. तर हे आले तर इथं उशिरा चाले बरं का. एकच मिनिट. झोपले तर इथं पॅक पांघरून घेऊन झोपलेले इथं. होय व या की बाहेर.
नको.
गाराटलेत, जाऊ दे, भिजून आलेत, कपडे काढून फेकले. चू एकच मिनिट. पोरींची चालली होती मस्ती, तर काढला एक व्हिडिओ है ना. कसा आमचा हे काय म्हणतात ते बागल ब झालाय हो का.
तिने रात्री ती भूताचा शो बघितलाय करतोय.
<laughs> काय केलं या. आणि तिकडं दाजींनी लाईटी लावल्या, मला आमच्या ह्यांना पण इकडं इसाळा आल्यासारखं झालं. आणि तिथल्या दोन तीन हे उचलल्या आणि हो इथं आणून लावल्या तशा.
मम्मी मी कसली सुंदर दिसते बघ ना.
लय सुंदर दिसते अगं तू.
इकडे बघ ना काचत.
हो दिसते, लय सुंदर दिसते.
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहते ग.
बस बस ए बी सी डी म्हण.
A B C D F G H I J K L M N O P Q R S T V W X Y Z.
आज लयच लाडाला आली चिव, काय बी म्हणा पण. तर अशा लाईटी लावलेल्या आहेत त्यांनी.
अगं बस ना गं तू काय पण कर म्हणते तर.
बाहेरून छान वाटतंय, काच आत लावलेल्या आहेत ती, मस्त वाटते. नको हात लाव कुठं वायरीला. पूर्ण नाही निम्म्या काचेला लावल्यात इथं. कसं दिसतंय काय म्हणलं बघूया म्हणून लावल्यात. तुझं काय बिस्किट खायचं चाललंय ना? दाखव दाखव.
मला म्हणली झाली.
लय जिडी आहे. भाकरी भाजी खाल्ली आता तरी बी तिला बिस्किट.
तुका मेंटल आहे का ग जरा?
कोण?
मेंटलच नाही अजिबात हिला.
काय झालं? पांढरच नको नको चवा पांढरं
हो, नाकात बोट घालते.
तिला आज काहीतरी लय झालंय नाहीतरी.
अगं ती तोंडाला किती घाम उठतोय.
होत काय बीट
तो अशा शाळेत अभ्यास केला का?
केला.
काय केलं सांग.
एक दोन पन्नास वेळा केलं.
सोड.
उगाच याडपाट या.
पन्नास वेळा, पन्नास वेळा.
आणि केसाला तर किती बटणं लावली होती माहितीये का?
सहा.
सहा बटणं लावली होती.
आणि सकाळी मी विचारते तेव्हा इकडे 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 पळती या.
ही लय इडी पोरगी ती बाबा.
तशीच गेली.
नको बाबा तिच्यापाशी आपल्याला. असू द्या तर बाय सगळ्यांना, good night, sweet dream.
Bye सगळ्यांना, good morning everyone. छोट हॅलो
काय बोलली काय माहित, काय म्हणली तू?
एव्हरीवन, छोट hello.
Good night, sweet dream, take care, bye bye.
Good night, take care, bye bye.
Good night everyone असं म्हणत.
Bye bye everyone.
Good night everyone, bye.